आम्ही इयत्ता 6वी अ चे विद्यार्थी 10 ते 24 अंकी संख्यांचे वाचन करणार आहोत.
एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज, दस अब्ज, खर्व, निखर्व, पद्म, महापद्म, शंकू, जलद शंकू, अंत्या, मध्या, पारद, महापारद, धून, महाधून, अश्विनी.
23 अंत्या, 45 शंकू, 95 पद्म, 43 खर्व, 21 अब्ज, 67 कोटी 61 लाख 32,124.
1 पद्म, 1 खर्व, 29 अब्ज, 17 कोटी 23 लक्ष 79,948.
75 शंकू, 76 पद्म, 12 खर्व, 11 अब्ज, 20 कोटी 21 लक्ष 23,203.
12 महापारद, 61 अंत्या, 41 शंकू, 21 पद्म, 8 खर्व, 45 अब्ज, 35 कोटी 22 लक्ष 87,678. 32 शंकू, 10 पद्म, 97 खर्व, 75 अब्ज, 3 कोटी 76 लक्ष 78,765.
8 शंकू, 28 पद्म, 88 खर्व, 46 अब्ज, 90 कोटी 54 लक्ष 12,580.
12 शंकू, 23 पद्म, 19 निखर्व, 62 अब्ज, 75 कोटी 20,213.
9 शंकू, 21 पद्म, 84 खर्व, 56 अब्ज, 81 कोटी 45 लक्ष 11,241.
27 शंकू, 35 पद्म, 26 खर्व, 30 अब्ज, 40 कोटी 76 लक्ष 76 कोट 76 लक्ष 77,720.
99 शंकू, 97 खर्व, 18 अब्ज, 76 लक्ष 501. 24 शंकू, 98 खर्व, 45 अब्ज, 22 कोटी 32 लक्ष 45,378. 20 अश्विनी, 34 धून, 70 पारद, 57 अंत्या, 75 शंकू, 90 पद्म, 56 खर्व, 55 अब्ज, 9 कोटी 19 लक्ष 22,235.
25 शंकू, 68 पद्म, 34 खर्व, 70 अब्ज, 2 कोटी 23 लक्ष 91,127.
18 शंकू, 79 पद्म, 65 खर्व, 43 अब्ज, 29 कोटी 76 लक्ष 51,245.
1 पद्म, 25 खर्व, 96 अब्ज, 23 कोटी 21 लक्ष 37,900.
49.
13 शंकू, 14 पद्म, 25 खर्व, 36 अब्ज 42 कोटी 33 लक्ष 41,232.
पद्म, 21 निखर्व, 69 अब्ज 83 कोटी 49 लक्ष 91,148.
49 पद्म, 21 खर्व, 12 अब्ज 77 कोटी 55 लक्ष 92,171.
1 पद्म, 25 खर्व, 87 अब्ज 91 कोटी 9,567.
1 शंकू, 52 पद्म, 32 खर्व, 35 अब्ज 36 कोटी 46 लाख 45,678.
10 पद्म, 57 खर्व, 87 अब्ज 10 कोटी 14,579.
2 पद्म, 1 खर्व, 29 अब्ज 73 कोटी 2 अब्ज 2 लक्ष 86,998.
21 पद्म, 20 खर्व, 18 अब्ज 55 करोड 42 लाख 88,153.
89 पद्म, 12 खर्व, 18 अब्ज 88 कोटी 88 लक्ष 84,760.
पद्म, 11 निखर्व, 27 अब्ज 75 लाख 75 कोटी 80 लाख 19,901.